तिळगुळाचे लाडू कसे करायचे चला तर आता पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे. कशा आहात तुम्ही? मजेत ना? चला तर आज तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहू. इथे मी एक वाटी तीळ घेतले, आपण भाजून घेऊया. कढई गरम होऊ द्यायची आणि मग तीळ टाकायचे. बघा असं चटचट आवाज असा तुम्हाला येतच असेल. आपले तीळ भाजलेले आहेत. चटचट आवाज आला की तीळ असे मस्त भाजलेत असं समजून घ्यायचं. जास्त वेळ ठेवायचे नाही. जेवढे तीळ होते तेवढीच मी वाटी भरून गूळ घेतलेला आहे. समप्रमाणात घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्या गुळामध्ये 2 चमचे पाणी टाकायचं आहे. असं सतत हलवायचे म्हणजे विरघळतो गूळ. आणि थोडंसं असा पाक घेऊन त्यामध्ये असं पाण्यामध्ये टाकायचं. पाकाची गोळी झाली की समजायचं आपला पाक परफेक्ट आहे. तर आता आपण लाडू बांधूया. सगळं असं एक जीव मिश्रण करायचं आहे. तुम्हाला यामध्ये जर शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा भाजून यामध्ये घालू शकता.
हे बघा, आपलं रेडी आहे लाडू बांधायचे मिश्रण. आता आपण खाली उतरून घेऊया. इथे बघा, मी डब्याचं ढक्कन घेतलेलं आहे. तुमच्याकडे बी छोटंसं ढक्कन असेल डब्याचं किंवा वाटी छोटी असेल तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि एकदम असं गरम आपल्याला तिळगुळाचे लाडू बांधताना पोळू शकतं, त्यामुळे तुम्ही वाटीत पाणी घ्या आणि थोडंसं पाण्याचा हात घेऊन ते लाडूचं गरम याला तुम्ही दाबवायचं आहे. असं केल्याने तुम्हाला चटके कमी बसतील. आता आपण लाडूला लागूया. इथं मी असं थोडंसं आपल्याला असं पाण्यानं ओलं करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा असं भरून घ्यायचं. हे बघा, असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि असं ठेवायचं आहे. आणि असं थोडंसं हातावर किंवा त्याच्यावर आपण थाटलीमध्ये मारू शकतो. बघा, अलगदपणे निघतो. अशा प्रकारे आपण लाडू करून घेऊया. थोडंसं पाणी लावायचं विसरू नका. असं ढकणामध्ये थोडंसं असं ओलं करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं ओला हात करून घ्यायचा आपल्याला आणि असं दाबायचं आहे.
आणि जसं सुरुवातीला सांगितलं तसंच आपण हे पण लाडू तयार केला. असेच लाडू तयार करून घेऊया आपण. हे बघा, अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले आहेत. तर लाडूची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही जरूर जरूर कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.